नमस्कार, चला पहा, आज आपण अशा पद्धतीची खारी बनवणार आहोत. गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. खूप पौष्टिक आहे, टेस्टी आणि कुरकुरीत आहे आणि पदरसुद्धा पहा अतिशय छान असे सुटलेले आहेत. मग चला आपण अशा पद्धतीची खारी जरूर बनवूया. आता ही खारी बनवणं अतिशय सोपं असं आहे. आता दिवाळी हा सण जवळ आलेलाच आहे ना, मग तुम्ही दिवाळीला अशी खारी बनवू शकता. पाहुणे मंडळ वगैरे येतात तेव्हा त्यांना तुम्ही अशी खारी देऊ शकता. पहा ही खारी किती कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी झालेली आहे. पहा पदर सगळे असे सुटलेले आहेत. पहा दाखवतो मी तुम्हाला चुरा करून. पहा खूपच छान, खूप सुंदर आणि टेस्टी अशी खारी झालेली आहे. तर चला मग आपण अशी खारी जरूर आणि जरूर करूया. या तुम्ही ही माझ्याबरोबर किचनमध्ये.
पहा आपण खारी बनवत आहे गव्हाच्या पिठाची. त्याच्यासाठी मोठी एक वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यानंतर आपण हे जिरं आहे हे घालणार आहोत. जिरं हातावर असं चोळून घालायचं आहे. अतिशय छान अशी आपली खारी होते, अगदी खुसखुशीत अशी खारी आपली होते. आता याच्यात आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. एक चमचा एवढा आपण तेल घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे जे आपण तेल घातलेलं आहे ना, हे सगळं व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि याचा घट्ट असा आपण डो मळायचा आहे. घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे याचं. पहा अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळणार आहोत. तेल चांगलं आपण हे पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. पहा आता अगदी थोडं पाणी घालत अगदी घट्ट असं मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी नाही घालायचं, अगदी थोडं पाणी घालत. ज्या पद्धतीने आपण पुरीला पीठ मळतो ना, त्या पद्धतीनेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. पहा आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवत आहोत केवळ 5 मिनिटांसाठी आणि आपण साठा तयार करून घेत आहोत. आपण साठा करून घेत आहोत, त्याच्यासाठी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतला तरीही चालेल. आणि याच्यात मी 1 चमचा हे तूप घालत आहे. पहा मोठा 1 चमचा तूप घातलेला आहे आणि हे आपण फेटून घ्यायचं आहे.
पहा, 2 चमचे पिठाला आपल्याला 2 चमचे तूप लागलेला आहे. साठा आपला हा तयार झालेला आहे. पहा, पीठ आपले भिजलेलं आहे. याचा आपण हा गोळा काढून घेऊया आणि याचे आपण हे 4 समान भाग करून घेऊया. पहा, याचा हा गोळा करून घेऊया. 4 समान गोळे झालेले आहेत. यातले 3 गोळे मी काढून ठेवते आणि हा एक गोळा घेतलेला आहे. आता हा आपण लाटून घेणार आहोत. चपातीसारखाच आपल्याला हा पातळ असा लाटून घ्यायचा आहे. पहा, अगदी पातळ असा हा आपला लाटून झालेला आहे. आता आपण हे ताटात काढून घेऊया. अशा पद्धतीने सगळे गोळे आपण हे लाटून घ्यायचे आहेत. दुसरी चपाती आपली लाटून झालेली आहे, ही सुद्धा आपण याच्यावर काढून घेत आहे. थोडंसं पीठ भरभर याच्यावर टाकलेली आहे. पहा, ही सुद्धा आपण ठेवलेली आहे याच्यावर. पहा, ही सुद्धा झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या 4 चपात्या लाटून झालेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस पहा, आपण आता ही चपाती पोळपाटवर घेतलेली आहे. याला आपण साठा लावत आहोत. पहा, अगदी जास्तही लावायचं नाही आणि कमीही नाही आहे. पहा, हा साठा लावून आपला झालेला आहे. याच्यावर आपण ही दुसरी चपाती घालत आहोत.
याच्यावर आपण हा साठा लावत आहोत. लावलेला आहे. थोडंसं आपण याच्यावर कोरडं पीठ हे भुरभुरत, अगदी थोडंसं. परत याच्यावर आपण ही तिसरी चपाती ठेवलेली आहे. याच्यावर आपण हा साठा लावत आहोत. थोडंसं पीठ भरभरत आहोत. परत आपण याच्यावर ही चौथी चपाती ठेवलेली आहे. याच्यावर सुद्धा आपण हा साठा लावत आहोत. पहा, आपल्या 4 चपात्या ठेवून झालेल्या आहेत. याच्यानंतर आपण हे असं फोल्ड करत आहोत. याच्यावरही आपण हा साठा लावून घेत आहे. याच्यानंतर आपण हे इकडून फोल्ड करत आहोत. याच्यावर सुद्धा आपण हा साठा लावत आहोत. याच्यानंतर आपण हे असं फोल्ड करत आहोत. याच्यावर सुद्धा आपण साठा लावत आहोत. याच्यानंतर हा फोल्ड आपण असा करत आहोत. एक 10 मिनिटासाठी आपण हे फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवत आहोत. आता फ्रीजमध्ये कसं ठेवायचं पहा. फ्रीजमध्ये आपण 10 मिनिटासाठी ठेवत आहोत. त्याच्यासाठी पहा, हे डब्यात ठेवलेलं आहे. याच्यावर हे असं झाकण लावायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटं आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पहा, आपलं पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण इथं तेल तापत ठेवलेलं आहे. पहा, 10 मिनिट झालेला आहे. मी हा डबा फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. आपण पाहत आहे असा चौकोनी ठेवून लाटून घेणार आहे. पहा, आता हे लाटत आहे आपण. अगदी फोलार हातानेच आपण हे लाटलेलं आहे, फारसं प्रेस केलेलं नाही आहे. लाटून झालेलं आहे. पहा, आता आपण याला खारीचा शेप देणार आहोत चौकोनी आकारात. त्याच्यासाठी आपण ह्या कडा आहेत ना, ह्या कडा छोट्याशा काढून घेऊया साईडच्या.
आता पहा, आपण एक दोन दोन बोटाचं अंतर घेत आपण हे कट करणार आहोत. उभे काप देत आहोत. पहा, याच्यानंतर आपण हे आडवे असे काप देत आहोत. आपलं हे कट करून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस पहा. हे आपण सगळे असे सुट्टे करून घेतलेले आहे, बाजूला करून तेल तापत ठेवलेलं आहे आपण. पहा, आपलं तेल तापलेलं आहे का आपण पाहूया. एक गोळा टाकलेला आहे. पुन्हा आपण हे सोडत आहोत. पहा, पहा, अतिशय छान क्रिस्पी खुसखुशीत असे आपले हे खारी तयार झालेली आहे. खूपच छान, अगदी कुरकुरीत अशी आहे. पहा, अगदी सगळे लेअर सुट्टे होतात. पहा, खूप छान, खूपच सुंदर, अगदी कुरकुरीत अशी आहे.
पहा, एक वाटीपासून अतिशय क्रिस्पी, कुरकुरीत, टम्म अशी फुगलेली, पदर सुटलेली अशी आपली खारी तयार झालेली आहे. खूपच छान झालेली आहे पहा. फक्त तळताना आपल्याला पेशन्स ठेवावा लागतो, घाई गडबड करून अजिबात चालत नाही, नाहीतर कच्ची राहते, कठीण राहते, खुसखुशीत होत नाही. ही अतिशय खुसखुशीत आणि क्रिस्पी अशी झालेली आहे.